करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल.
आजच सोडतील त्याला
उद्या DCP साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
सलग सलग दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडतोय याच परिसरामध्ये.
साहेब.
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत, त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये. आणि मी DCP साहेबांशी चर्चा केली, कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे. बाहेरची लोकं इथे येता कामा नये, दुसरा कोणी येता कामा नये. वाडातली लोकं 101% चालतील, व बाहेरचा मतदार इथे बाहेरचा लोक कोणी येता कामा नये, कोणी
गुंड येतात.
दुसऱ्यांदा हे प्रकार झालेला आहे.
येता कामा नये.
पहिल्या याच्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला नाही.
नाही नाही, दाखल नाही केला, सोडले त्यांना.
या संदर्भामध्ये काय तुमची चर्चा होईल?
आणि ऐका.
उद्या DCP साहेबांशी आता चर्चा झाली, त्यांच्या कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांना सोडले असतील आणि ज्यांना आता पकडले असेल त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. नाही तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आता मी थोड्याच वेळात या एम्स या ठिकाणी आलो आहोत. नाटेकर, ओमनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये ॲडमिट आहेत आणि दुसरा व्यक्ती सचिन हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार कळालं की नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत, ते डोक्यावर वार केलेले आहेत समजलं. आता आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध अवस्थेत होते. तरी थोड्या वेळात मला कळेल काय झालं ते, कोणी मला कधी परिस्थिती ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला. पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्यानंतर नितीन पाटील आणि रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं समजलं.
काय नेमकं काय कारण आहे? कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा आरोप केला आणि बॅग घेऊन पळत होता.
त्यांनी पुन्हा एकदा पैसे वाटप असल्याचा आरोप केला, त्यातूनच वाद झाला.
नाही, ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः रवी पाटील स्वतः, नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही 10 वाजता या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला पूजे इथे कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून आम्ही आलो असं ओमनाथ नाटेकर सांगतायत. हे त्या एका क्लिपमध्ये दिसतंय. त्यामुळे त्या पैसे वाटपचा विषयच नाहीये. नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते.
किती जणांना मार खाल्ले आणि हे त्या ठिकाणी ऍक्च्युली कशाला गेलेले आणि काय नेमकं प्रकार?
बघा, ओमनाथ नाटेकर आणि त्यांच्याबरोबर 2-3 सहकारी एक तिकडे एका सोसायटीमध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते.
आता मनीषा राणे वगैरे असे 5-6 जणांची नावं घेतलेली आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले, तर त्याचाही आरोप आहे. हा दुसऱ्यांदा आरोप जो आहे आपल्यावरती लागतोय.
मी परत एकदा सांगतो, त्या दिवशी पण मी सांगितलं, कार्यक्रमाला आज गेले होते, त्या दिवशी सुद्धा नितीन पाटील, रवी पाटील यांनी म्हणजे त्या कार्यकर्त्याच्या खिशात पैसे घातले आणि ते पैसे वाटप केले. कालही सांगितलं. आता कसं आहे की ते एकदम खूप मुरब्बी राजकारणी आहेत.